आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की लोकसभेमध्ये देखील महाराष्ट्राच्या पदरात काहीच आलं नाही. अर्थसंकल्पात केंद्र सरकारने बिहार आणि आंध्र प्रदेशला जास्त निधी दिला, महाराष्ट्राला साडेसात हजार कोटी रुपये दिले. हे मी नाही, देवेंद्र फडणवीसांनी अर्थसंकल्पाचं बजेट बाहेर आल्यावर त्यावेळी सांगितलेला विषय आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रावर अन्याय झाला तर ही लोक देशातल्या केंद्र सरकार विरोधी बोलत नाहीत. आणि म्हणून आम्ही स्वाभिमानाची लढाई महाराष्ट्रात सुरू केलेली आहे. महाराष्ट्र लाचारांच्या हातात द्यायचा का लढणाऱ्या लोकांच्या हातात द्यायचा याचा निकाल महाराष्ट्राने उद्याच्या निवडणुकीत घ्यायचा आहे. दिल्लीमध्ये जाऊन शंभर वेळा कुर्निसात करण्यापेक्षा दिल्ली महाराष्ट्राच्या प्रश्नांची तड लावण्यासाठी पुढे आली पाहिजे, दिल्लीने महाराष्ट्राची दखल घेतली पाहिजे, या भूमिकेला आम्ही जास्त प्राधान्य देतो. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी, डॉक्टर अमोल कोल्हेंपासून आम्ही सगळ्यांनी मित्रांनो लढायचं ठरवलेलं आहे. हे आम्हाला सहज शक्य होतं तिकडे जाऊन मंत्री होणं आणि काही गोष्टीचा फायदा घेणं, पण आम्ही शरद पवार साहेबांनी लढायचा निर्णय घेतल्यावर आम्ही सगळ्यांनी त्यांच्या मागे उभा राहून लढायचा निर्णय घेतला. महाराष्ट्र हा नेहमी लढणाऱ्याच्या मागे उभा राहतो. छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्र आजही विसरलेला नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे औरंगजेबाविरोधी, मुघलशाही विरोधी लढलेले नेते आहेत, लढलेले योद्धे आहेत. आणि म्हणून लढणाऱ्याच्या मागे महाराष्ट्र उभा राहतो. ते लढण्याचं ब्रीद आम्ही सगळ्यांनी घेतलेलं आहे.